आज एक गोष्ट घेऊन आलो तुमच्यासाठी. म्हणजे ही गोष्ट अशी आहे की जी प्रत्येकाच्या आयुष्यात कुठं ना कुठं तरी रिलेट करणार आहे. तर एक असा की एक सज्जन गृहस्थ असतो, एक नव्या गावामध्ये येतो, चांगलं समृद्ध गाव असतं, त्या गावामध्ये येऊन वसतो आणि तो बघतो तिथं की त्याच गावामध्ये एक मोठ्या चांगल्या झाडाची कमतरता आहे. म्हणून तो काय करतो की एक झाड आणतो आणि तो झाड त्याच्याबरोबर आणून तो लावतो. तो लावतो, त्याला पाणी घालतो आणि तो वाढवायला सुरू करतो. आणि ते झाड चांगलं मोठं होतं, एकदम टुमदार, एकदम मोठं झाड होतं. झाडात गावात सावली पडायला लागते. त्या झाडाच्या सावलीसाठी सगळं गाव यायला लागतं. आजूबाजू आजूबाजूच्या गावातली लोकही तिथनं जात असले की त्या त्या झाड बघायला यायचे, त्या झाडामध्ये सावली घ्यायचे. आणि ते झाड असं होतं की त्या त्याच्या सावलीमध्ये बसलं वगैरे की माणसाला बरं वाटायचं. म्हणून माणसं त्या झा सावलीसाठी त्या झाडाकडे यायला लागली. त्या लोकांनी, बऱ्याच लोकांनी त्या सावलीचा फायदा घेतला. काही जणांनी ती त्याच्या फांद्या तोडल्या, त्या फांद्या तोडून त्या गावामध्ये दुसऱ्या गावामध्ये जाऊन त्या फांद्या लावल्या आणि तसं मोठी झाडं तयार करायचा प्रयत्न केले. पण तसं मोठं झाड तयार होऊ शकलं नाही. हा, पण झाडं तयार झाली, पण हे झाड जे होतं ना, हे झाड एकदम सुंदर आणि एकदम म्हणजे आरोग्यदायी असल्यागत होतं. आणि ह्याच्यावरती लोक पूर्ण विश्वास ठेवायला लागले, तिथे या लागले, जायला लागले. काल कालांतराने तो माणूस जो होता, जो का काळजी घेत होता, काळजीवाहक होता, त्या झाडाचं त्याने म्हटलं की आता मी हे गाव सोडून जातो माझ्या माझ्या गावी, तुम्ही हे झाड तुमच्या ताब्यात घ्या. म्हणून त्याने काय लोकांना नेमलं आणि त्यांच्याकडे दिलं. त्या झाडावरती बरेच पक्षी फुल बसायचे, घरटी होती, त्याच्यावरती डिपेंड राहिलेले बरीच लोक होती. आणि ते झाडा त्या झाडापासनं, त्या झाडाच्या पडलेल्या फांद्यांपासनं लोक लाकडाची खेळणी वगैरे बनवून विकायला लागलेले, रोजगार निर्मिती झाली होती त्या झाडामुळं. अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या होत्या. मग हा जो गृहस्थ होता हा निघून गेला आणि ते झाड त्यानं इथल्याच लोकांच्या, म्हणजे त्याच गावातली काही लोक होती ना, त्यांच्या ताब्यात देऊन गेला निघून की आता तुम्ही काळजी घ्या म्हणून. मग ती लोक काळजी घ्यायला लागली. पण ते कसं व्हायला लागलं की ती लोक काळजी घेत असताना काही लोकांनी प्रामाणिकपणे काळजी घेतली, पण काही लोकांच्या लक्षात असं आलं की हे झाड खूप मोठं आहे, आपण ह्यातलं काय एखादी झाड, एखादं वाळलेलं झाड फांदी काढण्यापेक्षा ओली एखादी फांदी तोडून जरी आपण त्याचं काहीतरी बनवून विकलं तर फायदा होईल. असं करून माणसाचा स्वार्थ जागा झाला आणि हळूहळू त्या झाडाच्या फांद्या तोडायला लागल्या. कालांतराने एक वीस तीस चाळीस वर्ष, पन्नास वर्ष आणि साठ वर्षात त्या झाडाचा बऱ्यापैकी भाग तिथंच ज्यांच्या ताब्यात होता त्याच लोकांनी तोडायला सुरुवात केली. कोणी इमानदारीने केलं, कोणी बेमानीने केलं. आणि त्या झाडाच्या फांद्या तोडून त्या फांद्या त्यांनी त्याच्यापासून बनवून खेळणी विकून स्वतःची समृद्धी तयार करायला गेली. नंतर अशी परिस्थिती झाली की लोकांच्या लक्षात आले की आता ते झाड सावली देणं झालं, कारण त्या झाडाला लागली कीड आणि कीड लागल्यामुळं ते झाड पूर्ण वाळून गेलं आणि त्याचं झाडाचे फांद्याही उपयोगाच्या होईना झाल्या. मग लोकांना समजा आता काय करायचं, मग जी शहाणी होती ती तिथनं गेली निघून, ते सोडून गेले आणि त्यांनी आपलं दुसरं झाडा झाड आहे तिकडे जाऊन आपला उद्योगधंदा बघायला लागले, काय असेल ते बघायला लागले, पण त्या झाडाला सोडून गेले. असे करत करत सगळे गेले. ते झाड आता एकटंच पडून राहिलं, एकच फांदी राहिली, त्याला थोडी पानं राहिली आणि ती पानं अजूनही आशा देते की ते झाड मोठं होईल. माहीत नाही ते झाड खरंच मोठं होईल न होईल, पुन्हा तसं उभा राहील न उभा राहील, पण त्या झाडाकडे बघितलं ना वाईट वाटतं की एक टायमाला हेच झाड ज्याच्यावरती अख्ख्या गावाला गर्व होतं, असं गावातला एक माणूसही त्या झाडाकडे डोंकून बघत नाही. माणसांच्या आयुष्यात पण अशाच गोष्टी करतात. ह्याच झाडासारखं आपलं आयुष्य आहे. जोपर्यंत आपण करतो, कमवतो, लोकांच्या उपयोगी पडतो, तोपर्यंत आपल्याला किंमत असते. नंतर पण बघू, ही जी झाडाची गोष्ट सांगितली ही खरी आहे. ती झाड आहे, एका संस्थेविषयी बोलतोय मी. ती झाड आहे, अजून पालवी फुटलेली आहे, त्याला एक फांदीवरती अजून थोडंसं पाने येतात. बघू, जर ते झाड पुन्हा मोठं झालं तर पुन्हा एक गोष्ट त्या झाडाची घेऊन मी तुमच्यासमोर येईल. पण आता फक्त एवढं सांगतो की जर कुठल्या झाडाचा रख रखवालदार तुम्ही असाल, जर एखाद्या झाडापासून तुम्ही फा फायदा घेत असाल तर त्या झाडाची मग तेवढीच काळजी घ्या. नमस्कार.